कडक उन्हाळ्यामुळे मुक्या जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. त्यामुळे पद्मशाली social फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने शहरात मोकाट फिरणाऱ्या गायी आणि इतर मुक्या जनावरांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून शहरातील काही भागात पाण्याच्या कुंड्या ठेवण्यात आल्या. या सामाजिक उपक्रमाचा शुभारंभ श्री मार्कंडेय मंदिर, गांधी मैदान येथे पोलीस उपनिरीक्षक अनिल अलवाल यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश लक्षेट्टी, रोहित गुंडू, अमोल गाजेंगी, सौरभ गोंडा, कुमार आडेप, अमित सुंकी, संतोष गुंडू, इंजिनियर अक्षय बल्लाळ, शुभम सुंकी, श्रीनिवास बुरगुल, मयूर जिंदम आदी उपस्थित होते. प्राण्यांसाठी पाणपोईची व्यवस्था करणे ही केवळ आजच्या गरजेची गोष्ट नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी एक टिकाऊ जग तयार करण्याची जबाबदारी आहे. त्यासाठी निसर्गाला काही देणे आहे या भावनेतून प्रत्यक्ष काम केले पाहिजे, असे यावेळी बोलताना पोलीस उपनिरीक्षक अनिल अलवाल म्हणाले. पाण्याच्या कुंड्या श्री मार्कंडेय मंदिर, गांधी मैदान, तोफखाना, श्रमिक नगर, दातरंगेमळा, शिवाजीनगर, नवरंग व्यायामशाळा, साईराम सोसायटी, गौरी घुमट या भागात ठेवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये रोज ज्या ज्या ठिकाणी या कुंड्या ठेवण्यात आलेल्या आहेत तेथे श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान, श्री एकदंत गणेश मंदिर, नवरंग व्यायामशाळा, गौरीशंकर मित्रमंडळ, सूर्यमुखी गुरुदत्त युवा विकास प्रतिष्ठान, तोफखाना मित्रमंडळ, श्रमिक बालाजी मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मित्रमंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ या मंडळाचे कार्यकर्ते रोज पाणी स्वच्छ ठेवणार आहेत.
सामाजिक कार्यात प्रत्येक वेळेस सर्व कार्यकर्ते सगळे आपण सगळे मिळून सहकार्य करतोच आहे. आणि गेल्या जवळ 7-8 वर्षापासून आपलं पद्मशाली social फाउंडेशन याच समाजात प्रत्येक वेळी काही ना काही काही ना काही कार्य करत असतं. आता मध्यंतरी पांडुरंग कोंडा म्हणून त्यांना अटॅक आला होता, आनंद ऋषीमध्ये ॲडमिट, त्यांना 5,000 रुपये मदत केली आपण समाज पद्मशाली social. आणि आताच एक 8-15 दिवसापूर्वी उज्ज्वला मामड्याल असे त्यांना म्हणजे ते छतावरून पडले होते, म्हणजे घराच्या मजल्यावरनं, त्यांच्या खुब्याच्या ऑपरेशनसाठी जवळजवळ 1.5-1 लाख रुपये खर्च होता, तर आपण 10,000 रुपये आर्थिक मदत म्हणून त्यांना दिलेली. आणि कोरोनामध्ये त्याच्या पहिले पद्मशाली social फाउंडेशनचं चांगलं काम आहे की जे समाजात सगळे नाव घेतात की भाऊ या फाउंडेशनचं खरंच चांगलं काम आहे. आणि त्याच माध्यमातून आता आमचं सगळ्यांनी विचार केला की आपण काहीतरी खूप दिवस झाले आता काहीतरी कार्यक्रम होते म्हणून आता एखादा उपक्रम चांगला कार्य राबवायचा या हिशोबाने मग श्रीनिवासच्या पण मनात आलं की आपण असं मुख्य जनावरांसाठी काहीतरी करू बाबा, कारण आता हा मे महिना म्हणजे एकदम कडक उन्हाळा असतो, या दिवसातलं आपल्या माणसांना पाणी नाही भेटत तर जनावरांना कोण पाणी देणार आहे. मग त्यासाठी हा उपक्रम आपण राबवायचा ठरवला. आपल्या जेवढे आपल्या ओळखीचे असतील म्हणजे आपले पद्मशाली social फाउंडेशनच्या माध्यमातले आणि जे जे मंडळ आहेत ज्यांनी ज्यांना आपण विचारलं भाऊ तुमच्या इथं काही आम्ही असं कुंडी देऊ शकतो का पाण्याची, की जेणेकरून जनावरांची सोय होईल, मुख्य जनावरांची, कुत्रे म्हणा, मांजरे म्हणा, चिमण्या म्हणा, कावळे म्हणा, गाया म्हशी सगळ्यांसाठी म्हणजे नाही का फक्त ज्यांना पाणी नाही भेटत भाऊ जनावर ते त्यांचा उपयोग घेऊ शकतात, अशासाठी म्हणून हा आपण उपक्रम केलेला आहे. आणि आज जवळजवळ 8 कुंड्या आपण दिले वाटप करणार आहोत. यापुढं जर लागले तर अजून आपण पुन्हा पुरवू सर्वांना, पण आज तर आपण 8 कुंड्या आपण पुरवणार आहे. आणि अनिल भाऊ यांच्या माध्यमातून आज त्याचं उद्घाटन करणार आहे आपण. आणि त्यांनी म्हटलेलंच आहे, PSI तो अभी झाकी है, DYSP होना बाकी है. आणि त्यांच्यासारख्या त्यांच्या पुढच्या यासाठी पण आमच्या शुभेच्छा. आणि मी त्यांना विनंती करतो त्यांनी 2 शब्द बोलावे आणि कार्यक्रमाचं उद्घाटन करावं.
social फाउंडेशनचे माननीय अध्यक्ष व सदस्य सर्वांना सर्वप्रथम maharashtra दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच जागतिक कामगार दिनाच्या देखील खूप खूप शुभेच्छा. प्रथमच मी पद्मशाली social फाउंडेशनचे अध्यक्ष व तसेच श्रीनिवास यांचे आभार मानेन की त्यांनी नेहमी आपण माणसांचाच विचार करतो, यावेळेस कदाचित ही प्रथमच वेळ आहे की आपण प्राण्यांचा किंवा मुक्या जनावरांचा देखील विचार केलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो. आणि ज्यावेळेस आपण पर्यावरण किंवा एन्व्हायरमेंट हा शब्द ऐकतो तेव्हा आपण विचार करतो की आपण झाडे लावू किंवा दुसरे काय जे प्लास्टिकचा वापर कमी करू, अशा विविध गोष्टींचा विचार करतो. परंतु आपल्या लाईफस्टाईल पण आपली ही पर्यावरण फ्रेंडली असली पाहिजे. उदाहरणार्थ की एसीत बसून आपण पर्यावरणविषयी PPTमध्ये प्रेझेंटेशन देण्यापेक्षा एसीचा कमीत कमी वापर करून किंवा नॅचरल हवामध्येच आपण जास्तीत जास्त लोकांना त्या संदर्भात माहिती दिली पाहिजे. आणि पाण्याचा वापर कमी केला पाहिजे सगळ्यांनी, कारण बरीच लोक आता उन्हाळ्यात काय करतात की सडा मारणे किंवा गाड्या धुणे, कमीत कमी पाण्याचा वापर करून जास्तीत जास्त पाणी वाचवण्याचा किंवा पर्यावरण दृष्ट्या जे फ्रेंडली आहे ते अडॉप्ट करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि जो हे पानपोईचा उपक्रम आहे या माध्यमातून जे आपण मुख्य प्राण्यांसाठी जो पहिला पाऊल उचलला आहे पर्यावरणासाठी, त्याच्याबद्दल मी सर्व सदस्यांचे आणि असे नवीन नवीन उपक्रम आपण वेळोवेळी राबवावे किंवा भविष्यात याची मला वाटते खूपच जास्त गरज पडणार आहे, त्याच्यामुळे आपण त्या सातत्याने त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. एवढे बोलून मी थांबतो.
द्वारे आपण निरनिराळे कार्यक्रम घेत असतो प्रत्येक वर्षी, गोरगरिबांना मदत करणे किंवा बऱ्याच ठिकाणी असे ज्यांना होतकरू किंवा गरजेचे वस्तू आहे आपण देत असतो त्यांना, हो त्यांना ज्याची गरज आहे, समजा शालेय विद्यार्थी झाले किंवा ज्यांची परिस्थिती बिकट आहे किंवा बरेच असे गरजू व्यक्ती असतात त्यांना आपण मदत करत असतो. तर तसंच एक मदत म्हणून गणेशांना श्रीनिवासच्या डोक्यात असं आलं की आता उन्हाळा भरपूर चालू आहे जोरात, तर या उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी पिऊ शकतो आपण, पण मुख्य जनावर जे आहेत त्यांना भटकत राहतात, त्यांना कुठे पाण्याची सोय नसते पिण्याची. तर मग social फाउंडेशनतर्फे आपण हे पाण्यासाठी त्यांना काहीतरी मदत होईल म्हणून
उपक्रम.
हा उपक्रम हा पानपोईचा उपक्रम आलाय. तर त्यासाठी आपण प्रमुख पाहुणे म्हणून पुन्हा एकदा आपल्या समाजाचे नाव लौकिक करणारे PSI Anil साहेब त्यांना स्वागत करतो त्यांचं पण मी.
बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.